हॅलो एव्हरीवन, नमस्कार. श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारलं की मनाला एक वेगळी ऊर्जा जाणवते. स्वामी समर्थ मठ म्हणजे एक जागा नाही, ती एक जिवंत शक्ती, अखंड श्रद्धा आणि गुरुकृपेचे केंद्र आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ मठाची दिव्य कहाणी, जिथे लाखो भक्तांना मिळतो मानसिक आणि आध्यात्मिक आधार.
आणि या आठवणींना समतोल साधून घेणे अवश्य
स्वामी समर्थ मठाचा इतिहास ऐकूयात. स्वामी समर्थ मठ अक्कलकोटमध्ये आहे. स्वामी समर्थांनी इथेच आपला शेवटचा वास केला. त्यांच्या अस्तित्वाने ही जागा पवित्र झाली आणि आज ते ठिकाण बनली आहे लाखो भक्तांच्या श्रद्धेचं केंद्रस्थान.
स्वामींच्या समोर डोळे बंद करून उभे राहा.
या मठाची स्थापना स्वामी समर्थांच्या समाधी स्थळी झाली.
स्वामींचा करण्याचा विचार मनात.
इथे येणारा प्रत्येक भक्त एकच गोष्ट म्हणतो, इथे आल्यावर मनाला शांतता मिळते.
मठात प्रवेश करताना मानसिक शांतता जाणवते.
मठाचा परिसर, भजन कीर्तनाच्या गुंजेत स्वामींच्या आशीर्वादाचा स्पर्श आपोआप होतो. मठाचं आध्यात्मिक महत्त्व समजून घेऊयात. स्वामी समर्थ मठ हे केवळ एक ऐतिहासिक जागा नाही, ती आहे आध्यात्मिक जागृतीची उगमस्थळ. इथे तुम्हाला बाह्य जगापासून तुटून आत्मदर्शनाची अनुभूती मिळते. जेव्हा एखादी समस्या सोडवत नाही, जेव्हा मनात खंबीरपणा लागत नाही, तेव्हा अनेक लोक स्वामींच्या मठात येतात. त्या ठिकाणी त्यांना फक्त समाधानच नाही, तर नवचैतन्य मिळतं. स्वामी समर्थ मठ म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि साधनेचा संगम. स्वामींचे चमत्कार व भक्तांचा अनुभव ऐकूयात. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांसाठी अनेक चमत्कार केलेत. कोणाला व्याधीमुक्त केलं, कोणाला संकटातून तारलं, तर कोणाला आत्मबळ दिलं. एका भक्ताची कथा ऐकूयात. थोडक्यात, एक व्यक्ती आर्थिक अडचणीत होता. स्वामींच्या चरणी आला. काही दिवसात त्याला योग्य मार्ग मिळाला आणि त्याचं आयुष्यच बदललं. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते परब्रह्म होते. आजही मठात बसून त्यांचं स्मरण केलं की मनातील चिंता नाहीशी होते. मठात काय अनुभवता येतं? मठात प्रवेश केल्यावर तुम्हाला एक वेगळी ऊर्जा जाणवते. शांतता, भक्तीचा गंध, घंटानाद आणि स्वामींच्या पवित्र समाधीचं तेज. स्वामींच्या मूर्तीसमोर बसून ध्यान केल्यावर मन शुद्ध होतं. मठातील नित्यपूजन, आरती आणि भजन सेवा ह्या भक्तांना दिव्य अनुभूती देतात. स्वामी समर्थ मठ म्हणजे मनाच्या अरण्यात शांततेचा दीप पेटवणारी जागा. आणि शेवटी, श्री स्वामी समर्थ मठ हा एक शाश्वत प्रेरणेचा झरा आहे. स्वामींच्या कृपेने जेव्हा जीवनाला दिशा मिळते, तेव्हाच माणूस खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. जर तुमचं मन अस्थिर आहे, आयुष्यात अडथळे आहेत, तर एकदा या अक्कलकोटच्या पवित्र मठात आणि अनुभवा गुरुकृपेचा दिव्य अनुभव. शेवटी फक्त एवढंसं सांगावंसं वाटतं, श्री स्वामी समर्थ, संकटहरण समर्थ.